भारताची संस्कृती स्वयंची नसून वयमचा विचार करणारी असल्याचं सांगत भारताच्या हजारो वर्षांच्या परंपरांचा लाभ जगाला झाला पाहिजे असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. त्या संध्याकाळी नवी दिल्लीत भारत मंडपम सभागृहात जागतिक वारसा समितीच्या 46व्या बैठकीचं उद्घाटन करताना बोलत होते. युनेस्कोसाठी 10 लाख डॉलर्सचं योगदान देण्याचंही त्यांनी जाहीर केलं. पंतप्रधानांनी आपल्या भाषणात भारतातल्या वारशांविषयी सांगितलं. भारताचा दृष्टिकोन विकासही आणि वारसाही असा असून गेल्या 10 वर्षात भारतानं आधुनिक विकासाच्या नव्या मापदंडांना स्पर्श करतानाच वारशाविषयी अभिमानाचा संकल्पही हाती घेतला असं पंतप्रधानांनी सांगितलं. आपल्या वारसा संरक्षणासाठी भारतानं अनेक पावलं उचलली असल्याचं ते म्हणाले. भारताचा वारसा केवळ एक इतिहास नसून विज्ञानही असल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं.
कि भारत की विरासत केवल एक इतिहास नहीं है, भारत की विरासत एक विज्ञान भी है. भारत का इतिहास और भारतीय सभ्यता ये सामान्य इतिहास बोध से कहीं ज्यादा प्राचीन और व्यापक है. इसलिए जैसे जैसे नए तथ्य सामने आ रहे हैं, जैसे जैसे इतिहास का वैज्ञानिक वेरिफिकेशन हो रहा है, हमें अतीत को देखने के नए दृष्टिकोण विकसित करने पड़ रहे हैं.
भारताला जाणून घेण्यासाठी पूर्वग्रहांपासून मुक्त असलेल्या नव्या विचारांची गरज असल्याचं पंतप्रधानांनी स्पष्ट केलं. जागतिक वारसा संरक्षण ही भारत आपली जबाबदारी मानत असल्याचं पंतप्रधान म्हणाले. आपल्या वारशाच्या माध्यमातून आपल्याला मन जोडायचे असल्याचंही त्यांनी सांगितलं.
आइए हम सब जुड़े एक दूसरे की विरासत को आगे बढ़ाने के लिए. आइए हम सब जुड़े मानव कल्याण की भावना के विस्तार के लिए. आइए हम सब जुड़े अपनी हेरिटेज को संरक्षित करते हुए टूरिज्म बढ़ाने के लिए, ज्यादा से ज्यादा रोजगार के मौके बनाने के लिए. फ्रेंड्स, दुनिया ने वो दौर भी देखा है जब विकास की दौड़ में विरासत को नजरअंदाज किया जाने लगा था, लेकिन आज का युग कहीं ज्यादा जागरूक है. भारत का तो विजन है विकास भी विरासत भी.
युनेस्कोच्या महासंचालक ऑड्रे अझुले यांनी उद्घाटन सत्रातल्या आपल्या भाषणात जागतिक सांस्कृतिक वारशाच्या संवर्धनासाठी भारत करत असलेल्या प्रयत्नांचं कौतुक केलं. भारत पहिल्यांदाच जागतिक वारसा समितीच्या बैठकीचं यजमानपद भूषवत आहे. 31 जुलैपर्यंत ही बैठक चालणार आहे. या बैठकीला देशातले तसंच 150पेक्षा जास्त देशांमधले आंतरराष्ट्रीय प्रतिनिधी मिळून 2000पेक्षा जास्त प्रतिनिधी उपस्थित आहेत. यावेळी पंतप्रधान मोदी आणि युनेस्कोच्या महासंचालक ऑड्रे अझुले यांनी प्रदर्शनाची पाहणी केली.